काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629500.
सोलापुरात 'सालार टोळी'वर मोक्का अंतर्गत कारवाई, शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांवर पोलिसांचा चाप. 2 जुलै रोजी नई जिंदगी परिसरात उसन्या पैशावरून सुरू असलेल्या वादात फैसल सालार आणि त्याच्या साथीदारांनी एका तरुणावर चाकूने हल्ला करत परिसरात दहशत निर्माण केली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान उघडकीस आले की फैसल सालार, टिपू सालार, जाफर शेटे, अनिस रंगरेज उर्फ पापड्या, अक्रम पैलवान व वसीम उर्फ मुकरी सालार हे सहा जण गेल्या 10 वर्षात सातपेक्षा अधिक गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असून संघटित गुन्हेगारी टोळी म्हणून कार्यरत होते. त्यांनी खंडणी, मारहाण, खुनाचा प्रयत्न, धमकी आदी गुन्हे करून परिसरात वर्चस्व निर्माण केल्याचे निष्पन्न झाले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी 21 जुलै रोजी सालार टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाईची मंजुरी दिली. यापुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने करत असून या कठोर पावलामुळे सोलापुरातील गुन्हेगारी टोळ्यांना मोठा इशारा मिळाला आहे.